श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे ओळख शब्दांतली. संध्याकाळचे 6 वाजले होते. दिवसभराच्या गडबडीनंतर शहर शांत होत होतं. पण शुभदा मात्र अजूनही आपल्या मनात अस्वस्थ वावटळ घेऊन उभी होती. हातात चहाचा कप होता, पण ओठाला अजून लावलेलाही नव्हता. गॅलरीतून समोर दिसणाऱ्या आकाशात संधी प्रकाश पसरलेला होता. तोच प्रकाश जणू तिच्या मनात अंधाराचा तडका देऊन जात होता. शुभदाचं लग्न होऊन आता 5 वर्षं झाली होती. लग्नाच्या पहिल्या 2 वर्षात सगळं काही ठीक वाटत होतं. अनुराग, तिचा नवरा, IT कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनिअर म्हणून काम करत होता. व्यवस्थित नोकरी, सुशिक्षित वागणं आणि लग्नाच्या सुरुवातीस केलेली काळजी, या सगळ्यामुळे शुभदाला वाटलं होतं की तिला तिच्या मनासारखा जोडीदार मिळाला आहे. पण कालांतराने एक नम्र शांतता त्यांच्या नात्यात झिरपली. तिच्या शब्दांना प्रतिसाद मिळेनासा झाला. ती जे सांगायची ते ऐकलं जात होतं, पण त्यावर काही प्रतिक्रिया नसायची. आणि मग संवाद नात्याचं एकतर्फी सावलीत रूपांतर झालं. अनुराग ऑफिसला जात असे, वेळेवर यायचा, गरजेच्या गोष्टी करायचा. पण त्याच्या चेहऱ्यावर एक तटस्थता असायची. मोबाईल, लॅपटॉप, ईमेल, रिपोर्ट्स या सगळ्या गोष्टी त्याचं आयुष्य बनून गेल्या होत्या. शुभदा त्याच्या जीवनात एक आहे पण नाही अशी झाली होती. शुभदाने अनेक वेळा बोलायचा प्रयत्न केला. आपण एकत्र कुठे जाऊया का या वीकेंडला? आज मी नव्या रेसिपीचा प्रयत्न केला, बघशील? तुला आज ऑफिसात काही विशेष झालं का? पण प्रत्युत्तर येई ते एका शब्दात. नको, वेळ नाही आहे, बरं चालतंय. तिला वाटत होतं, मी अस्तित्वात आहे तरी का? तिने स्वतःलाच आरशात बघायला सुरुवात केली होती. आता तिने बोलायचंही कमी केलं. तिचा आवाज आता तिला स्वतःलाही अनोळखा वाटत होता. त्या संध्याकाळी ती गॅलरीत बसलेली असताना अचानक तिच्या मोबाईलवर फेसबुकचं नोटिफिकेशन आलं. जुनी ओळखीची एक मैत्रीण, कॉलेजमधली, तिच्या पोस्टवर कमेंट करत होती. शुभदा फेसबुक फारशी वापरत नसे, पण त्या क्षणी तिने मोबाईल हातात घेतला आणि उगाचच ॲप उघडलं. प्रोफाईलवर जुने फोटो होते.
एकदा बघून घेण्यासारखे. तिच्या लग्नाचे, हनीमूनचे, कुटुंबीयांचे. त्या फोटोमधली शुभदा हसत होती. ती आता कुठे गायब झाली होती. ती आपली मित्रयादी चाळत होती. सगळे कुठे कुठे पुढे गेले होते. कोणी विदेशात, कोणी मोठ्या पदावर, कोणी नव्या नात्यात. आणि आपण? आपण फक्त अनुरागची बायको. त्या रात्री ती झोपताना मनात विचार येत होते, मी कोण आहे? जर अनुरागलाही मी जाणवत नाही तर? दुसऱ्या दिवशी सकाळी शुभदा काहीतरी वेगळं करत होती. तिने स्वतःसाठी एक नवीन जीमेल अकाउंट तयार केलं. नव्या नावाने, शुभांगी देसाई. तिने एक फेसबुक अकाउंट उघडलं. प्रोफाईलमध्ये साधा फोटो, कवितांचा शेर आणि लाईफच्या प्रवासात हरवलेली एक वाटसरू असं बायो. शुभदाला लिहायची खूप आवड होती. कॉलेजमध्ये ती कविता, लघुकथा लिहायची. आता तीच जुनी आवड पुन्हा उगम पावत होती. तिने एक कविता पोस्ट केली. ओठांवर हास्य, पण डोळ्यांत वेदना. बोलते कमी, पण मनात कल्लोळ असतो. एकटी वाटते मी नसताना एकटी, कारण सगळ्यांमध्येही मी हरवलेली असते. पहिल्याच पोस्टवर दोन-तीन लाईक्स आले. एका अनोळखी अकाउंटने तिच्या कवितेवर "खूप सुंदर लिहिलंय, मनातलं उतरलंय" असं लिहिलं. शुभदाला थोडी धडधड झाली. कोण असेल? पण ती उत्तर देण्यावाचून राहू शकली नाही. "धन्यवाद लिहायला हवं होतं खूप पूर्वीपासून." त्या अनोळखी प्रोफाईलवर नाव होतं, मिस्टर PoetSoul. शुभांगी देसाई म्हणजेच शुभदा. तिच्या नव्या आयडीचा तोच नाविन्याचा गंध अजून तिच्या मनात दरवळत होता. रोज संध्याकाळ झाली की ती मोबाईल हातात घ्यायची आणि तिच्या नव्या फेसबुक आयडीत डोकवायची. मिस्टर PoetSoul नावाच्या त्या अनोळखी व्यक्तीशी झालेली छोटीशी कमेंटची देवाणघेवाण. दुसऱ्या दिवशी थोडा मोठा संवाद. मग छोट्या छोट्या पोस्टवर परस्पर कमेंट्स. ही ओळख आता संवादात रूपांतरित होत होती. "तुमचं लिहिणं वाचायला खूप जिवंत वाटतं," मिस्टर पोएटसोलचा मेसेज होता. शुभदाच्या मनात एक हलकसं हसू उमटलं. धन्यवाद लिहिताना जिवंत राहायचंच होतं, कारण खरं आयुष्य मात्र कधीच बधिर झालंय. "हम्म, तुम्ही दुःख लपवता खूप सहज, पण शब्द लपवत नाहीत." त्या अनोळखी माणसाने तिला जणू आरशात पाहिलं होतं.
त्या दिवसानंतर शुभदाचं जग बदलायला लागलं. सकाळी अनुराग कामाला गेला की घरकाम आवरून ती तिचा वेळ कवितांना, लेखनाला आणि पोएटसोलशी संवादाला द्यायला लागली. ती त्याला स्वतःच्या लयीत तिच्या मनातल्या भावना सांगायची. नाव न उघड करता, पण मन मोकळं करत करत. त्यानेही स्वतःचं आयुष्य तिच्यासमोर ठेवायला सुरुवात केली. मीही लग्न केलं आहे, पण आमचं नातं फक्त जबाबदारीच्या चौकटीत आहे. प्रेमाचं संगीत कधी वाजलं नाही. शुभदाच्या अंगावर काटा आला. तिला वाटलं, ही ओळख, हा संवाद आणि हळूहळू जो काही फुलतोय ते फार ओळखीचं वाटतंय. त्या दोघांची चॅट आता केवळ प्रतिक्रियांपुरती मर्यादित राहिली नव्हती. शुभदाच्या मनात गोंधळ होता. हिला वाटायला लागलं होतं की ही ओळख तिला काहीशी परिचित वाटतेय. पोएटसोलला ती विचारायची झाली, "तुझं खरं नाव विचारू का?" त्याचं उत्तर, "आज नको, पण एक दिवस नक्की सांगेल. मी तुला विसरू शकणार नाही अशी खात्री झाली की." शुभदा काहीशी गोंधळली, पण थांबली नाही. ती पुन्हा लिहायला लागली. दोन बाजूंनी प्रेम, पण एकच व्यक्ती. या सर्व काळात अनुराग तिच्याजवळ घरात फार काही बोलत नव्हता. तो लॅपटॉपवर बिझी असायचा. पण एके दिवशी शुभदाला जाणवलं, तो खूप वेळ मोबाईलवर चॅट करत असतो. तिला एक संदेह आला, पण तिने विचारलं नाही.
शुभदाने उचलला नाही, पण नजरेला एक नोटिफिकेशन दिसलं.
एका दिवशी अनुराग बाथरूममध्ये असताना त्याचा फोन वाजला.
मेसेंजर, शुभांगी. आजची.
"आजची कविता कशी वाटली?" शुभदा हादरली. तिच्या हातून फोन पडता पडता वाचला. पोएटसोल म्हणजे अनुराग? मी तर मेसेज केला होता. तिने स्वतः परत एक मेसेज टाईप केला आणि तो पोएटसोल, तो अनुरागच होता हे पक्कं झालं. त्या रात्रीचं मौन. रात्री अनुराग शांत होता. शुभदाचं मन मात्र खदखदत होतं. तिने स्वतःला आरशात पाहिलं. ती शुभांगी आहे की शुभदा, हेच विसरायला लागली होती. तिचा नवरा, जो तिला घरात दुर्लक्ष करतो, तोच तिला ऑनलाईन शुभांगी म्हणून प्रेमाने वाचतो, लिहितो, बोलतो. हसू यावं की रडावं असं मन झालं. "मी तुला भेटू इच्छितो एक दिवस," पोएटसोलने लिहिलं. शुभदाचं हृदय धडधडू लागलं. ती गोंधळली, पण ती तयार झाली. "ठीक आहे, उद्या संध्याकाळी 7 वाजता, सिटी बुक कॅफे." त्या रात्री ती तिच्या जुन्या साड्यांमधून एक जुनी सुंदर साडी काढली. केस सैल बांधले, हलका मेकअप केला. स्वतःला शुभदा म्हणून नव्हे, तर शुभांगी म्हणून सजवलं. आताशा तिच्यात दोन स्त्रिया होत्या.
एक घरात सोसणारी पत्नी, दुसरी ऑनलाईन फुलणारी कवयित्री. थेट, पण मुखवट्यात. शुभदा बुक कॅफेमध्ये पोहोचली. एका कोपऱ्यात टेबल बुक केलं. हातात पुस्तक, चेहऱ्यावर मास्क. 7 वाजले. अनुराग आत आला. त्याचं लक्ष तिच्याकडे नाही गेलं. तो इकडेतिकडे बघत होता. शेवटी मोबाईलवर मेसेज टाईप करत होता, "तू आलीस का?" ती हळूच मोबाईल पाहत होती. मग डोळे वर केले. दोघांचे डोळे एकमेकांवर खिळले. त्या नजरेत हळूहळू शंका, ओळख आणि हलकीशी लाज होती. "शुभदा?" अनुराग एक क्षण स्तब्ध झाला. ती त्याला म्हणाली, "मी शुभांगीच आहे. पण तू मला घरी ओळखलंस का कधी?" अनुराग फक्त एक वाक्य म्हणाला, "शब्दांमधून तू जास्त जवळची वाटलीस. आणि आता जाणवलं, मी घरातल्या तुला समजूनच घेतलं नाही कधी." हा क्षण त्यांच्यासाठी निर्णायक होता. शब्दांनी सुरू झालेलं नातं आता खरी ओळख गाठत होतं. तिच्या डोळ्यांत पाणी होतं, पण आज तिचा आवाज हळू पण ठाम होता, "माझा आवाज ऐक. तो ऑनलाईन नव्हे, प्रत्यक्षातही सुंदर आहे." कॅफेतील ती संध्याकाळ आठवणीत कोरली गेली होती. शुभदा किंवा शुभांगी आणि अनुराग एकमेकांसमोर बसलेले, पण नव्याने ओळख करत होते. त्यांच्या लग्नाला 5 वर्षं झाली होती. पण त्या दिवशी ते प्रथमच एकमेकांना बोलता बोलता भेटले होते. न बोलता जगलेल्या वर्षांपेक्षा त्या एका संध्याकाळच्या नजरेत, हसण्यात, मौनात अधिक अर्थ होता. घरी परतताना शुभदा गप्प होती. तिच्या मनात विचारांचे हजार वादळ उठलेले. अनुराग गाडी चालवत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर तीच गोडशी, संकोचलेली स्मितरेषा होती. मग तो एकदम म्हणाला, "तुला माहितीये का, शुभांगीशी बोलताना तुझ्यातल्या खऱ्या शुभदाला शोधू लागलो मी." शुभदा थोडा वेळ काहीच बोलली नाही. पण नंतर म्हणाली, "शोधत राहिलास, पण घरातली शुभदा तू कधी पाहिलीच नाहीस." अनुरागचं उत्तर थोडं शांत होतं, "पाहिली होती, पण तिचा आवाज मी गृहीत धरला होता." त्या भेटीनंतर त्यांचं एक नवं नातं तयार होत होतं. पण एक अजब गोंधळ त्यातही होता. घरात ते पती-पत्नी होते, पण गप्पा कमी, जबाबदाऱ्या जास्त. ऑनलाईन ते प्रिय, स्नेही होते. भावनांच्या लाटांवर एकमेकांशी बांधलेले. या दोघांची दोन रूपे, एकच असली तरी एकमेकांना ते दोन वेगळ्या वळणांवर भेटत होते. कधी कधी शुभदाला वाटायचं, काय आपलं नातं केवळ कवितांपुरतंच आहे? घरातली मी जितकी स्पष्ट आहे, तितकी ऑनलाईन आकर्षक का वाटते त्याला? अनुरागही गोंधळलेला होता. तिला माझ्याजवळ असणं हवंय की माझं कळणं? आणि ते मी कधीच टाळलं होतं का? कुणी बदलतो, कुणी समजतो. एका दिवशी शुभदा एक कविता पोस्ट करते. मी भिंती न फोडता तुझ्या अंतरात गेले. तू शब्द उगाळले, पण मौनच ऐकू आलं. घरात वावरणारी सावली होते मी, आणि तूच तिचं अस्तित्व नाकारलं. कमेंट्समध्ये अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. पण PoetSoul म्हणजे अनुराग याचा प्रतिसाद थोडा वेगळा होता. ही कविता केवळ कविता नाही. ही कबुली आहे. माझ्या चुकांची आणि तुझ्या सहनशीलतेची. ती कबुली त्याने प्रथमच सार्वजनिक स्वरूपात दिली होती. शुभदाच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या रात्री शुभदा आणि अनुराग खोलीत झोपले होते. पण आज काही वेगळं होतं. अनुरागने तिच्या हातावर हात ठेवला आणि शुभदा थोडीशी चकित झाली. पण तिने हात मागे घेतला नाही. "शुभदा, खरंच माफ करशील का मला?" तिच्या डोळ्यांत न फसणारी ओल होती. "माफ करीन, पण एक अट आहे. तू मला शब्दांत नव्हे, कृतीत समज." अनुरागने तिच्याकडे पाहिलं. ती शुभांगी नव्हती. ती शुभदा होती. खरी, थेट, थोडीशी दुखावलेली, पण अजूनही प्रेम करू इच्छिणारी. पुढचे काही दिवस वेगळे होते. अनुराग वेळेवर घरी यायला लागला. कधी तिला विचारायचा, "चहा करशील का आपल्यासाठी?" कधी सांगायचा, "तुझी नवीन पोस्ट वाचली. तू खरंच अप्रतिम लिहितेस." शुभदाला हे नवीन वाटत होतं. कधी त्याला तिने विचारलं, "तू ऑनलाईन कमी असतोस?" "कारण मी इथेच आहे." तो हसून म्हणायचा, "हो, तुझं लॉगिन मला आता प्रत्यक्षात पाहायचंय." एका दिवशी शुभदाची कॉलेजची मैत्रीण रंजना घरी आली. दोघीजणी गप्पा मारत बसल्या होत्या. रंजना शुभदाला म्हणाली, "अगं, तुझं नाव बदलून इतकं छान लिहितेस, पण त्या पोएटसोलशी बोलणं मी वाचलं. तो कुठला आहे गं?" शुभदा थोडी गोंधळली, "काय वाचलं?" "अगं, मला सगळ्याच पोस्ट दिसतात.
तो म्हणतो, माझं खरं प्रेम तूच आहेस, बघितलंय मी. खूप ओपन झालाय तो. शुभदाच्या चेहऱ्यावर हसूही होतं आणि थोडीशी बेचैनीही. तिला एकदम जाणवलं, हे नातं आता फक्त आपलं राहिलेलं नाही. तिची भावना, एक काळजीपूर्वक बांधलेली, आता जगासमोर येऊ लागली होती. त्याच रात्री तिने अनुरागला विचारलं, "आपण हे असं ऑनलाइन ठेवायचं का अजून, की प्रत्यक्षात आपण एकमेकांना पुन्हा नव्याने समजून घ्यायचंय?" अनुराग क्षणभर शांत झाला. मग म्हणाला, "शुभदा, मला वाटतं पोएटसोलला आता विसरून अनुरागला जगवायचं आहे. मी प्रत्यक्षात तुझ्या कविता वाचणारा, तुझं हसणं ऐकणारा आणि तुझ्या दुःखांवर प्रेम करणारा होतो, हे दाखवायला हवं." शुभदा डोळे मिटून बसली. तिच्या मनात एक शंका उरली होती, तो पोएटसोलला म्हणून प्रेमात पडला, की शुभदा म्हणून पुन्हा प्रेम करायला शिकतोय? त्या रात्री शुभदाने शुभांगी देसाईचा फेसबुक आयडी डिलीट केला. तिला आता दुहेरी ओळख नको होती. ती स्वतःला पुन्हा आरशात पाहत म्हणाली, "मी एकटी सावली नव्हे, मी आता स्वतःची ओळख असलेली स्त्री आहे." अनुराग तिच्या हळूच मागून आला, "मी तुझं फेसबुक नव्हे, तुझं सत्य वाचायला आलोय." रात्रभर शुभदा झोपली नव्हती. शुभांगी देसाई नावाने चालवलेला फेसबुक आयडी तिच्या आयुष्यात भावनिक क्रांती घडवून गेला होता. ती शुभदा राहिली नव्हती. ती झाली होती एक अशी स्त्री, जिला स्वतःच्या शब्दांनी स्वतःचा आवाज मिळाला होता. पण आता ती आयडी पुसली गेली होती. त्याचबरोबर पुसल्या गेल्या होत्या त्या सावलीमधून उमटणाऱ्या कविता. मात्र आठवणी, भावना आणि आत खोलवर रुजलेली सच्ची ओळख, ती अजून शिल्लक होती. सकाळ झाली. अनुराग तिला चहा बनवताना पाहून म्हणाला, "कविता लिहिलीस काल?" शुभदा डोळे उचलून बघत म्हणाली, "लिहिली नव्हती. स्वतःशीच बोलत होते." "काय सांगितलं स्वतःला?" "की मी आता कोणत्याही नकाबाशिवाय जगायचं ठरवलंय." अनुराग शांत झाला. त्याच्या मनात आलं, तिचा नकाब मी घालायला भाग पाडलं होतं का? दिवस जसेजसे सरू लागले, तसंतसं शुभदा आणि अनुरागमध्ये संवाद वाढायला लागला. पण संवादामागची भावना, त्या संवादाची खोली अजूनही बारीक, तुटकसुटक होती. एक संध्याकाळ शुभदा मागच्या अंगणात झाडांमध्ये बसून वहीत काहीतरी लिहीत होती. अनुराग तिच्याजवळ गेला. "तू शुभांगीला संपवलंस, पण शुभदाला तर मारून नाही टाकलं ना?
ती हसली. "शुभांगी हा मुखवटा नव्हता. ती माझीच सावली होती. पण आता मी थेट प्रकाशात उभी आहे. आणि त्या प्रकाशात मी आहे का?" शुभदा थोडा वेळ गप्प राहिली. "तू आहेस. पण तुला तिथे उभं राहायचं आहे, बसायचं नाही." त्या आठवड्यात शुभदा एका महिला चर्चासत्रासाठी बोलावली गेली. थीम होती, नात्यांमधली स्वतःची जागा शोधणं. शुभदा बोलली, "मी लग्न केलं आणि स्वतःची जागा गमावली. मग सोशल मीडियावर स्वतःला शोधायला निघाले. शब्दांच्या बुडबुड्यांतून एक खरेपणा मिळवला. मात्र तो खरेपणा माझ्या पतीच्या नकळत त्याच्याच रूपात भेटला. तेव्हा कळलं, मी शोधत होते त्याला नव्हे, तर त्या नात्याची खरी खोली." आडवळणानं, पण थेट, तिने तिच्या कथेला सामोरं जाण्याचं धाडस केलं होतं. पुन्हा एकदा ती तिच्या कवितेसारखी झाली होती, सोडवता न आलेली, पण मनाच्या आत शिरलेली. या कार्यक्रमाचा व्हिडिओ तिच्या एका मैत्रिणीने रेकॉर्ड करून अनुरागला पाठवला. रात्री तो व्हिडिओ बघत बसला होता. शुभदा झोपलेली होती, पण त्याच्या डोळ्यांत झोप नव्हती. तिचं बोलणं ऐकताना त्याच्या मनात एक प्रश्न घुमत होता, मी तिचा नवरा होतो, पण मी तिला ऐकणाऱ्यातला नव्हतो का? त्याने ती रात्र लिहीत काढली. पहिल्यांदा त्याने स्वतःसाठी काही लिहिलं. शब्द न कविता होते, न कथा. फक्त त्याचे विचार होते. मी तिचा नवरा होतो, पण तिचा श्रोता नव्हतो. तिचं मौन मला ओरडून सांगत होतं, पण मी माझ्या फोनच्या स्क्रीनच्या आत गोंधळलेला होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शुभदा जागी झाली तेव्हा किचनमध्ये अनुराग पोहे करत होता. तिच्या डोळ्यांतील आश्चर्य ओळखून तो म्हणाला, "आज मी पोहे करतो. तू कवितेसाठी वेळ काढ." तिच्या चेहऱ्यावर आलेलं हसू हे प्रेमाचं होतं. ती म्हणाली, "कधी कधी आपण जे करतो ते गिल्टमधून असतं, प्रेमातून नाही." अनुरागने मान खाली घातली. "हो, पण मी गिल्टमधून सुरुवात केली असली तरी आता मी प्रेम शिकतोय." त्या आठवड्यात अनुरागने तिला थेट विचारलं, "आपण एकत्र एखाद्या ठिकाणी जाऊया. नवीन शहर, नवीन सुरुवात. तिथे कोणाला तू शुभांगी होतीस हे माहीत नसेल. आपण फक्त शुभदा आणि अनुराग असू." शुभदाला आश्चर्य वाटलं. पळून जातोय आपण का? आपल्या जुन्या सावलींपासून? "नाही. त्या सावल्या आता माझ्यासोबतच राहतील. पण मी त्या ओळखतो आता. आणि मी त्यांना तुझ्याशी शेअर करायला तयार आहे."
त्यांनी दोघांनी मिळून ठरवलं, सोशल मीडियाला ब्रेक देणार. प्रत्येक प्रेमकथा एका लग्नाने संपते, पण काही लग्न अशी असतात ज्यांची सुरुवात खरं प्रेम ओळखल्यावरच होते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.